केसांची काळजी घेण्यासाठी किंवा केसांना कलर येण्यासाठी, मेहंदी भिजू घालण्यासाठी आपल्याला मेहंदीमध्ये काय काय हवं आहे की ज्यामुळे आपल्या केसांना जास्त प्रमाणात प्रोटीन मिळेल आणि अंडी टाकायची का दही टाकायचं किंवा लिंबू टाकायचं, याचा परिणाम काय आहे आणि केस चांगल्या प्रमाणे कसे वाढेल यासाठी सगळं मी सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर आपण मेहंदी भिजवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे. तर मी गणपती हर्बल हिना मेहंदी घेतलेली आहे. संत्र्याच्या साली वाळून घेतलेल्या आहे मी. केसांसाठी अत्यंत प्रभावी असं असतं. 1 चमचा मेथी दाणे, तांदूळ घेतलेले आहे आणि चहा पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जर कॉफी असेल तर अवश्य कॉफी टाका तुम्ही, यामुळं आपल्या केसांना खूप जास्त प्रमाणात फायदा होतो आणि केस सिल्की शायनी होण्यास मदत होते. तर चला तर आपण मेहंदी भिजू घालायला सुरुवात करूया. तर ह्या ग्लासना मी 1.5 ग्लास पाणी उकळून घेते आणि आपल्या केसांच्या लेंथच्या हिशोबाने पाणी आपण उकळायचं. तर मी 1.5 ग्लास पाणी उकळून घेतलं. सर्वप्रथम आपल्याला याच्यात करायचे आहे मेथ्या ॲड. मेथ्या चांगल्या उकळून घेतल्या की आपण चहा पावडर टाकणार आहोत आणि संत्र्याच्या साली लगेच टाकणार आहे. तुमच्याकडे जर संत्र्याच्या साली नसेल तरी हरकत नाही, असेल तर अतिउत्तम. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सीचं जास्त प्रमाण असल्यामुळं केसांसाठी त्याचा खूप जास्त प्रमाणात उपयोग होतो. त्यामुळं संत्र्याच्या साली म्हणजे संत्रे घरी आणल्या की साली अशा वाळून ठेवल्या, सुकून ठेवल्या की आपल्याला अशा कामं येतात. आणि हे आपल्याला चांगल्या पद्धतीने असं उकळू उकळू घ्यायचं. एरवी आपण मेहंदी तर दर महिन्याला लावतो आणि नेहमीप्रमाणे भिजू घालतो, कधीतरी चेंज म्हणून अशा पद्धतीने हे इन्ग्रेडियंट टाकून बघा, तुमच्या केसांना नक्कीच याचा खूप जास्त प्रमाणात फायदा होईल. मी अजून चांगले इन्ग्रेडियंट पुढे टाकणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा की ज्यामुळं तुम्ही आणि अशा पद्धतीने मेहंदी लावली तर तुमचे केस नक्कीच सिल्की शायनी आणि केस वाढण्यास मदत होईल, केसांमधला डॅन्ड्रॉफ कमी होईल. अशी चांगली उकळी आणून घ्यायची, त्याला चांगलं उकळू उकळू घ्यायचं आहे. जर आपण तांदूळ घेतले असेल तर तांदूळामधली पावडर जाण्यासाठी स्वच्छ धुवून मगच उकळून घ्यायचे आहे तांदूळ आपण. तर हे बघा तांदूळ सगळ्यात शेवटी टाकायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने मी तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, जेणेकरून त्यामधलं काही पावडर वगैरे असेल तर त्याचा साईड इफेक्ट केमिकलचा आपल्या केसांवर होणार नाही. तर कधीकधी आपण डायरेक्ट तांदूळ टाकतो आणि कधीकधी केस गळायला लागतो किंवा आपण केव्हा कोरफड लावत असेल तर कोरफडीचं पण असंच होतं की त्याचा इफेक्ट होण्याऐवजी साईड इफेक्ट होतो आणि केस गळण्यास सुरुवात होते. तर आपल्याला याचा इफेक्ट तर काहीच जाणवत नाही, त्यामुळं आपण उलटं सुलटं करतो. तर अशा पद्धतीने नाही करायचं, तांदूळ चांगले स्वच्छ धुवून मगच उकळू उकळू घ्यायचे. तर हे बघा मी उकळून घेतलं, चांगलं थंड केलेलं आहे. आणि ऑब्व्हियसली मेहंदी भिजत घालायची म्हटल्यावर लोखंडाची कढाई तर वापरायचीच आहे, तर मी लोखंडाची कढाई वापरलेली आहे. तर हे बघा मी पाणी चांगलं थंड होऊ द्यायचं, यामुळं केसांना दुगणा फायदा होतो की एकतर केसांना लोह मिळतं आणि दुसरं म्हणजे केस काळे होण्यास मदत होते लोखंडामुळे. तर हे बघू शकता तुम्ही, आता हे चांगलं पाणी थंड झालं आपलं की आपण याच्यात मी आपल्या लेंथनुसार, आपल्या केसांच्या लेंथनुसार आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी मेहंदी अशी कालून घ्यायची आहे चांगली. तर केमिकलयुक्त प्रोडक्ट वापरण्याऐवजी आपण घरगुती असे प्रोडक्ट वापरले तर आपल्या केसांना याचा नक्कीच फायदा होतो. तर हे बघा, मी मंथली ही मेहंदी लावायलाच पाहिजे आणि यामुळे तुमचे केस सिल्की, सॉफ्ट, शायनी होते, वाढण्यास पण मदत होते, केसांना फाटे कमी फुटल्या जातात. त्यामुळं मेहंदीचा तुम्ही अवश्य वापर करा आणि अशा पद्धतीने मेहंदी भिजवत घालत जा. ॲटलिस्ट ओव्हरनाईट तरी भिजवत ठेवत जा. 2 नाईट भिजवत ठेवली तर जास्त प्रमाणात काळेपणा येतो मेहंदीला. पण नाही शक्य झालं तुमच्याकडनं तर एक रात्रभर तरी भिजत घालायची आहे मेहंदी. तर अशा पद्धतीने मेहंदी आपल्याला पूर्ण चांगली मिक्स करून घ्यायची. त्यातले अशा गुठुळ्या वगैरे फोडून घ्यायच्या चांगल्या, जेणेकरून सर्व मेहंदी सर्व बाजूनं हे पाणी एकजीव झालेलं आहे. आणि हे जे आपण उकळून घेतलेलं पाणी आहे हे केसांसाठी एक प्रकारचं अमृत आहे. तुम्ही जर असं केसांना मंथली लावलं तर तुमचे केस नक्कीच शुअरली सांगते वाढण्यास मदत होईल. केसांना एक वेगळी शाईन येईल, केस खूप जास्त सिल्की होईल. तुम्हाला ॲडिशनल केमिकलयुक्त कंडिशनर वगैरे लावायची बिलकुल गरज भासणार नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने मेहंदी नक्कीच लावत जा घरच्या घरी. हे बघा, सगळ्या मेहंदीमधल्या अशा गुठुळ्या फोडून घ्यायच्या आहे. यामुळं काय होतं की मेहंदी सगळी एकजीव होती, रात्रभर भिजल्या जाते आणि त्यामध्ये लोहाचं प्रमाण चांगलं उतरतं. हे बघा, आपल्या सगळ्या गुठुळ्या आता फोडून झालेल्या आहे आणि मी अशी आता पूर्ण तऱ्हेनं पांगून असं रात्रभर आपल्याला 12 तासासाठी तरी ॲटलिस्ट असं ठेवणं आहे. त्यानंतर आपल्याला जे इन्ग्रेडियंट टाकायचे ते इतके इमॅजिन आहे, त्यामुळे तुमच्या केसांना अजून शाईन जास्त येते. केसांना काही प्रोटीन कमी असेल तर ते पण मिळण्यास मदत होते. तर हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी किती काळी झालेली आहे मेहंदी बघू शकता. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे एक अंडी. जर कोणी अंडी खात नसेल वगैरे तर तुम्ही याच्यात दही पण टाकू शकता. तर आपण अशा पद्धतीने आता एक अंडी टाकलेली आहे त्याच्यात. आणि ऑब्व्हियसली कधीकधी आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफ खूप जास्त प्रमाणात होतो किंवा केस ड्रायनेस येतो केसांमध्ये, तर अर्ध लिंबू पूर्ण असं पिळून घ्यायचं. पण हे कधी मेहंदी चांगली भिजल्यानंतरच लावायच्या वेळेसच हे ॲड करायचं आहे, त्याच्यात खूप अगोदर ॲड करून ठेवायचं नाही अंडी किंवा लिंबू. तर लावायच्या अगोदर चांगलं मिक्स करून लगेच लावायची आहे मेहंदी. तर अशा पद्धतीने तुम्ही अंड्याऐवजी दही का मिक्स करायच्यात, त्यामुळं पण तुमच्या केसांना जबरदस्त असा फायदा होतो, केस सिल्की शायनी होते, एक प्रकारचं कंडिशनर मिळतं केसांना आणि अंड्यामुळं केसांना शाईन येते. तर अशा पद्धतीने अंडी चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं सर्व मेहंदीमध्ये.
ह्या अशा पद्धतीने. आणि ही मेहंदी लावायची, 4 तास तरी ॲटलिस्ट ठेवायची, म्हणजे केसांना चांगलं पोषक तत्व मिळतं. नक्कीच अशी मेहंदी घालून लावून बघत जा, रिझल्ट नक्की तुम्हाला मिळेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. मी असेच माझ्या केसांवर अगोदर प्रॅक्टिकली प्रयोग करते तेव्हाच तुम्हाला सांगते की खरंच याचा रिझल्ट शुअरली 100% मिळतोच.